नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आज आम्ही निघालेलो आहे फार्मर्स मार्केटला. इथं आठवडी बाजार सुरू झालेले आहेत शेतकऱ्यांचे, कारण वातावरण आता खरंच खूप चांगलं व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे फायनली. कारण इतके दिवस जरी स्प्रिंग सुरू झाला होता तरी सुद्धा थंडी आणि थंडीच होती फक्त, पण आज चांगलं तीसच्या वर गेलेलं आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. तिकडे चाललेलो आहोत आणि तिकडे एक नवीन बोट आलेली आहे. आम्हाला तिथं बोटिंग करायला नेहमी आवडतं आणि आता असं कळलं की एक नवीन बोट आलेली आहे, तर ती आपल्याला मिळाली तर आपण बोटिंग करणार आहोत. आज खाण्याचं वगैरे पण विषय सगळा तिकडेच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरा ना मला तुमच्याशी बोलायचंय, बऱ्याच घडामोडी होऊन गेलेल्या आहेत, म्हणजे आपले ब्लॉग तर आले नाहीतच, त्याच्यासाठीची पण कारणं सांगायची आहेत. शिवाय जगभरात जे काही सुरू आहे ना, मिनेसोटामध्ये परवा काय झालं तुम्हाला माहिती आहे की घरात म्हणजे जाऊन त्या मारेकऱ्यांनी खासदारांना गोळ्या वगैरे घातल्या आणि फार दुर्दैवी घटना होती ती. आपल्याकडे विमान कोसळलं एअर इंडियाचं, ती एक दुर्दैवी घटना घडली. आणि हे दुर्दैवी घटनांचं सत्र ना थांबायलाच तयार नाही, एका मागून एक ह्या अशा वाईट बातम्या कानावर येत आहेत. तर याविषयी सुद्धा मला तुमच्याशी जरा बोलायचं आहे. एकूणच झालं इतक्या दिवसांची सगळी कसर भरून काढूयात आणि भरपूर गप्पा मारूयात आज. नेहमीप्रमाणे या रस्त्याला गर्दी आहे, ती नेहमीच असते, म्हणजे संध्याकाळी तर असतेच असते, पण नेहमी बिझी असणारा असा हा रस्ता आहे. खूप म्हणजे चार लेन असून सुद्धा तिथं एवढं ट्रॅफिक असतं. ज्या ज्या दिवशी इथं फार्मर्स मार्केट असतं त्या त्या दिवशी इथलं पार्किंग एकदम फुल असतं, जागा मिळत नाही. आम्हाला लकीली एक होता स्पॉट, तिथे जागा मिळालेली आहे. तरी आत्ता मला वाटतं मार्केटची वेळ थोडी संपत आलेली आहे, तीन ते सात असतं आणि आत्ता वाजलेले आहेत पावणे सहा. तरी पण माणसं येतात, कारण हे फक्त दोन तीन महिन्यांचाच विषय आहे, त्यामुळं माणसं येतात, फिरतात, ताज्या भाज्या घेतात आणि सगळ्या भाज्या मिळतात. तुम्ही तर बघितलेलंच आहे, तो आपला खूप व्हायरल झालेला व्हिडिओ होता. अरे वा, यावर्षीचं मार्केट मला थोडं वेगळं दिसतंय. जमायकन किचन नावाचा एक African I guess food truck आलाय नवीन. इथे नेहमी मडी टायगर असतो आपला, तो काही दिसत नाहीये. कुठे बघूया. क्राफ्टचं पण टेबल आहे इथे. बिलवाला दिसला की तो खुशच झाला, तो करेल इथे क्राफ्ट. मी आपला या जमैकन फूड ट्रकचा मेनू बघते, मला इंटरेस्टिंग वाटलं हे. ओ, समोरून सूर्य येतोय त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाहीये. आ, काही काही चिकनचा मेनू आहे, कॅबेज, फ्राय डम्पलिंग वगैरे वगैरे. स्ट्रीट फूड आहे हे सगळं. हे ट्राय केलं पाहिजे एकदा.
आपला तिकीट कुठे आहे?
बघूयात आपला कुठे. वाव, ह्या काकूनी एक करून ठेवलंय बघ इथे. ह्या काकूनी एक करून ठेवलंय बघ.
हम्म.
It goes.
कसं पण करू शकतो. काय म्हटलं?
तिबेटियन मोमोज आठवत आहेत का? हे आपण त्यांची त्यांचा बाईट बाईट घेतला होता.
खायला
त्यांनी सांगितलं होतं की माझा जन्म भारतातच झालाय कोलकातामध्ये, आणि मग ते नेपाळला नेपाळचे होते मूळचे. तुम्हाला आठवत असेल. नेहमीचेच वेंडर्स दरवर्षी असतील असं नाही, यावर्षी वेगळे सुद्धा वेंडर्स असू शकतात. आपण बघूया यावर्षी नवीन नवीन काय काय आहे. काका बिझी आहेत, नाही तर मी भेटले असते त्यांना. ओ, कांद्याची पात फ्रेश वाटतेय ना एकदम. शेपू आहे, नवलकोल आहे. बघते आता मी जरा.
Anything else, you guys?
No, fine.
Just this?
These are two. These are two. Yep.
One more? Okay, twelve dollars your total.
And twelve. Okay. Uh, do you accept card or cash?
Twelve dollars.
यातल्या कुठल्याही तीन भाज्यांच्या आपण जुड्या घेतल्या तर त्या बारा डॉलरला असं होतं. तर आम्ही दोघीत मिळून दोन कांद्याची पात आणि एक लाल माठ असं घेतलं. हे काय घेतलं? अच्छा, हे ज्योती मावशीसाठी आपण डबा आणलाय. चला अजून थोडंसं फिरूयात आणि मग बोटिंग अवेलेबल आहे का बघूयात. बिलवणी घेतली आहे फ्लेवर्ड मधाची कांडी,
कसं लागतंय?
मस्त लागते ती कांडी खूप.
आवडले का?
कुकीज आहेत, बाकी जुकिनी वगैरे आहेत, अस्परागस दिसतंय, काकडी.
हा इथला व्हिडिओ पहिला व्हिडिओ होता जो की मिलियनच्या पुढे
येस, मी पहिलाच सांगितलं की खूप व्हायरल झाला होता. आपल्याला काकडी घ्यायची आहे पण ही जरा वेगळी आहे. पिओनीची फुलं, सध्या या फुलांचा खूप सीझन आहे. इकडेही छान आहेत पालेभाज्या.
खूप वाढवलंय हे,
हा, मार्केट वाढवलंय यावेळी. आम्ही दोन वर्षांनी मार्केट बघतोय, त्यामुळे आज आता सगळं नवीन नवीन वेंडर्स, सगळं नवीन नवीन हे दिसतंय, विकायला आलेल्या गोष्टी दिसत आहेत, भाज्या पण.
इथपर्यंतच असायचं.
आणि फूड आधी एवढं नव्हतं, एवढे ट्रक्स वगैरे नव्हते, फक्त मडी टायगर असायचा आणि एक दोन असायचे ते तिबेटियन मोमोज वगैरे. आता तेही खूप वाढलेत. हे कुठलं आहे रे फूड? हे कुठलं आहे?
फ्री फिशिंग आहे,
Soul to soul B B Q.
Free fishing
कुठे बघायचंय का?
येत नाही आपल्याला ना.
फ्री फिशिंग इव्हेंट आता इथं सध्या सुरू आहे इकडे. बापरे, इकडे तर काहीच नव्हतं आधी, केवढं पुढेपर्यंत गेलंय. डान्स वगैरे पण सुरू आहेत. आनंद म्हणजे आनंद घेतात माणसं. वातावरण कधीतरीच मिळतं ना असं, त्यामुळं कोणी घरात बसत नाही. आम्ही तर नाहीच नाही.
चला आता आपण जरा बोटिंगची चौकशी करूया. बेकरी प्रोडक्ट्स आहेत ना इथे काय काय, तर एवढा छान सुगंध येतो त्याचा. आपल्याकडे जसा भट्टीच्या बाहेर वास येतो ना मस्त. मला दिसला एकदाच आमचा मडी टायगर ट्रक ज्योतीचा, कारण ज्योतीसाठी मस्तपैकी पिठलं भाकरी आणलेली, तिला खूप आवडते. जेव्हा जेव्हा आम्ही भेटतो त्यावेळी मी तिला भाकरी देते. तर आता तिला आपण ते देऊया. हे मायक्रोग्रीन्स आहे का? येस, मायक्रो मायक्रोग्रीन्सचा हा स्टॉल आहे. हा आहे सेंटेनियल लेक आणि सगळ्या ऋतूंमध्ये हा लेक मला खूप आवडतो. याच्यावर आईस स्केटिंग असतं, आईस हॉकी असते ज्यावेळी विंटर असतो त्यावेळी. समरमध्ये हे असं बोटिंग असतं आणि इथं ना चेरी ब्लॉसमची पण खूपच छान छान झाडं आहेत, त्यामुळं अगदी बेबी पिंक कलरची, डार्क गुलाबी, पांढऱ्या रंगाची अशी फुलं असलेली चेरी ब्लॉसमची झाडं या बागेत आपल्याला स्प्रिंगमध्ये बघायला मिळतात. आणि फॉलमध्ये तर काय सगळीकडे छानच दिसतं. हे या ज्या बोट्स दिसतात या इथं आपण भाड्यानं घेऊ शकतो. आम्हाला ही असली बोट हवी, असली म्हणजे आता एक यात यात पिवळ्या रंगाची एक बोट नवीन आलेली आहे, ती हवी आहे. आमच्यासोबत आज अजून एक फॅमिली आहे, वर्षा मोहन आहेत आणि विहान आहे छोटा, आणि आम्हाला सगळ्यांना मिळून ती बोट पुरेल असं वाटतंय. त्यामुळं आम्ही त्या बोटीसाठी थोडा वेळ आता वाट बघणार आहे. हे ऑफिस आहे जिथून आपल्याला रेंट करायचंय. हे गोल्फसाठी पण आपल्याला इथं हे भाड्याने घेता येतं हे मैदान. ती जी नवीन आलेली बोट आहे तर तिला इतकी मागणी आहे आणि त्याच्यासाठी मग वाट बघणाऱ्यांची पण मोठी इथं संख्या आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा वाट बघावी लागणार आहे त्या बोटीची. तोपर्यंत आपण आपल्या पेंडिंग गप्पा मारूयात. तर मी मगाशी तुम्हाला म्हणाले तसं की एका मागून एक इतक्या वाईट गोष्टी, इतके वाईट अपघात कानावर येत आहेत, किंवा हे खून म्हणा, महाराष्ट्रात आत्ताच झालेलं हुंडाबळीचं प्रकरण असेल, आणि मग ह्या जेव्हा सगळ्या घटना आपण रोज वा वा वाचत असतो, ऐकत असतो, तर त्यावेळी एक प्रकारची निगेटिव्हिटी येते आणि प्रत्येक गोष्टीवर सोशल मीडियावर आपलं मत आपण व्यक्त केलं तरच आपल्याला त्या घटनेशी देणं घेणं आहे किंवा तरच आपल्याला संवेदना आहेत हे सिद्ध होतं असं मला वाटत नाही. कित्येकदा असं होतं की अशा खूप वाईट घटना ज्यावेळी कानावर येतात त्यावेळी मी फक्त आवीसोबत त्या घटनांविषयी बोलते किंवा आम्ही मित्रमैत्रिणींमध्ये बोलतो, डोळ्यात पाणी येतं कधी कधी बोलता बोलता, पण प्रत्येक वेळी व्यक्त व्हावं, त्याच्यावर काहीतरी मत सोशल मीडियावर जाऊन व्यक्त करावं असं नाही वाटत. त्यामुळेच आताच जो विमान अपघात झाला त्याविषयी सुद्धा मी काहीच पोस्ट केली नाही, कारण मला असं वाटलं की यार काय लिहिणार ह्याच्याबद्दल आणि काय बोलणार, म्हणजे याच्यापेक्षा दुर्दैवी घटना काय असू शकते. कितीतरी जणांची स्वप्न त्या एअर इंडियाचं क्रॅश झालं विमान त्या त्या अपघातात कितीतरी जणांची स्वप्न गेली, कितीतरी जणांची माणसं गेली घरातली. त्यानंतर तुम्ही वाचलं असेल, आत्ता माझ्या वाढदिवसा दिवशी की त्याच्या आदल्या दिवशी मला वाटतंय, आम्ही कॅम्पिंग करत असताना ती बातमी आली की मिनेसोटामध्ये, म्हणजे आम्ही राहतो तिथून अगदी जवळच्याच एका शहरामध्ये जे इथल्या खासदार आहेत मेलिसा हार्टमन, तर त्यांच्या घरात एक मारेकरी घुसला जो की पोलिसांच्या वेशात होता आणि त्यानं त्यांना त्यांच्या पतीला गोळ्या मारल्या, तर त्यांचा जागीच मृत्यू झाला आणि त्यांच्या तर त्या त्यांच्या पतीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आणि त्यानंतर अजून एका खासदार अजून एका एकांना मारण्याच्या दृष्टीनं तो त्यांच्या अजून एका घरात तो गेला आणि तिथे सुद्धा त्यानं गोळीबार केला, तर त्यांचा मृत्यू नाही झाला पण आता त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मग हे सगळं असं वाचलं की वाटतं की आपण कुठं सुरक्षित आहे, जगात कुठंच आपण सुरक्षित नाही आहोत. कारण ना त्या माणसाच्या हिटलिस्टवर सत्तर जण होते, त्या सत्तर जणांना मारण्याचं त्याचं टार्गेट होतं आणि त्याच्या आत पोलिसांनी कसून त्याचा दोन दिवस शोध घेतल्यामुळं त्याला अटक झाली, म्हणून ते सत्तर जण वाचले असं आपण असं म्हणता येईल. तर आपल्या कॅम्पिंगच्या व्हिडिओच्या इथे एक एका ताईंची कमेंट होती की असं वाटतं की तुम्ही सुरक्षित आहात, इथं भारतात सगळीकडे बलात्कार, खून आणि ह्या घटना अशा शांत ठिकाणी किंवा न रहदारी नसणाऱ्या जागी सर्रास हे प्रकार होत आहेत, तर तुम्ही सुरक्षित आहात तिथं असं वाटतं. तर मला मनापासून त्यावेळी असं वाटलं की नाही, जगात आजकाल एकही असं ठिकाण राहिलेलंच नाहीये की जिथं आपण शंभर टक्के सुरक्षित आहोत. पण मग अशा वेळी आपण आपलं जगणं तर नाही सोडू शकत, अजिबातच नाही सोडू शकत. आपल्या हातात जेवढं या जगण्याचा आनंद घेणं आहे तेवढं तर आपण करूच शकतो. कारण तुम्हाला माहिती नाहीये उद्या काय होणार आहे, तुम्हाला माहिती नाहीये पुढच्या क्षणाला काय होणार आहे. मग अशा वेळी तुम्ही तुम्ही त्या क्षणाचा जर आनंद नाही घेतला आणि पुढच्या क्षणाला तुम्ही नसाल तर ती हुरहुर राहून जाईल की आपण जगलोच नाही. त्यामुळे आपल्या हातात एवढंच आहे की शक्य तेवढी आपली सुरक्षिततेची काळजी घ्यायची, शक्य तेवढं आपल्याला या आयुष्याचा आनंद घेता येईल तेवढा घ्यायचा आणि आपण आपलं काम चालू ठेवायचं. कोणाचं काम तर थांबत नाही, कोणाचं रोजची नोकरी किंवा व्यवसाय जो असेल तो तर थांब थांबत नाही अशा घटनांमुळे. त्यामुळे आपण जगणंसुद्धा थांबवू शकत नाही. आणि इतके दिवस व्हिडिओ येत नव्हता याचं कारण म्हणजे आवीची एक खूप महत्त्वाची परीक्षा होती. तीन वीकेंड आम्ही घरातून कुठेच बाहेर पडलो नव्हतो, कारण आवी वीकेंडला नऊ नऊ तास अभ्यास करत होता. त्या परीक्षेचं इतकं टेन्शन होतं त्याला आणि ती परीक्षा खूप कमी जण पास होतात, पण आम्ही पहिल्याच प्रयत्नात ती परीक्षा पास झाला, त्यामुळे त्याचं प्रमोशनसुद्धा झालं. आणि मग आत्ता कुठे म्हणजे माझ्या वाढदिवसापासून आम्ही पुन्हा एकदा नॉर्मल आमच्या रुटीनला आलो की म्हणजे फिरणं वगैरे या सगळ्या गोष्टी, आणि आता थोडंसं नॉर्मल रुटीन सुरू झाल्यासारखं वाटतंय. जरा आता थोड्या वेळात आपली बोट येईल आणि मग आपण बोटिंग करूयात.
I wanna pull the duck boat.
ही आमची डगबोट आलेली आहे, आमची म्हणजे जी आता आम्ही रेंट केलेली आहे ती. चला आता यात बसायचंय.
मागे बस बाळा पहिलं.
जा, याला मारून बाळा.
स्टार्टिंग.
आता पंचेचाळीस मिनिटं फिरायचंय.
हा, तेच ते स्टार्टिंग इकडे इकडे.
किती वाजले फक्त बघून ठेवा, म्हणजे आपल्याला अंदाज येईल.
चला समोर, let's go. One two three four five. Okay.
I don't know if the duck head will fit through the tunnel.
भारी, एक नंबर. हुशार आहे पोरं. तुम्ही त्या साध्या याला किती हे केलं, जास्त काहीच नाही त्याच्यामध्ये. म्हणजे तसं बघितलं तर काय ब्लँकेट टाकून दिलं तुम्ही.
ब्लँकेट टाकून हा फुलं वगैरे लावली आहेत. मस्त रोमॅन्टिक डेट सुरू आहे त्यांची.
बिलवा, तुझ्यापेक्षा माझाच व्यायाम होतोय बाळा. उभा राहा ना, मला का उचलायला लावतोय?
<laughs>
हा, पाय ठेव त्याच्यावर आणि कर ना. हा, पाय ठेव.
याला खूप हाऊस आहे.
हा, दुसरा दुसरा पाय. हा, उभा राहा, उभा.
भरपूर बोटिंग करून झालेलं आहे आणि आता वेळ संपत आलेली आहे. पंचेचाळीस मिनिटांसाठी तीस डॉलर एवढे पैसे आपल्याला भरायला लागतात. आणि ही जी बोट आहे याच्यामध्ये पाच जण बसू शकतात किंवा चौदाशे एल बी असं वजनाचं त्यांचं लिमिट आहे. जिथून आपण सुरुवात केली होती तिथं आता आपल्याला बोट पार्क करायची आहे. मज्जा आली आहे सगळ्यांना, खूप मज्जा आली आहे. बोटिंग करताना भरपूर व्यायाम झालाय, त्यामुळे भूक लागली आहे चांगलीच. बघूयात आता काय मिळतंय आपल्याला खायला. आता खरं तर हे मार्केट संपत आलेलं आहे. सगळे वेंडर्स आपले आपले टेंट जे आहेत ते आता आवरतात. पण मडी टायगर अजून सुद्धा सुरू आहे. मला वाटतंय शेवटचे थोडेसे त्यांचेही मेनू राहिला असेल, थोडंसंच फूड राहिलं असेल. आपण आता लाईनमध्ये आहे. आज नेमकी ज्योती नाहीये, अँड्र्यू आणि एक मदतनीस आहे फक्त. ऑलमोस्ट संपलं होतं फूड, पण थोडंसं आमच्यासाठी शिल्लक होतं, त्यामुळे अँड्र्यूनी आत बोलवून ट्रकमध्ये आम्हाला हे टाकोज दिलेले आहेत. हे पनीर टाकोज आहेत माझ्यासाठी आणि आवीसाठी हे चिकन टाकोज आहेत.
चिकन टाको.
आता त्यांनी फ्युजन फूड केलेलं आहे, इंडियन चवीचं पण थोडंसं फ्युजन असं. आणि बिलवासाठी त्याच्या मावशीच्या हातचं फेवरेट चिकन टिक्का ते बिलवासाठी दिलंय.
हम्म भरपूर आहे.
टाकोय हा, त्यामुळे सांडतोय.
चिकन तर खूप भारी आहे.
हम्म
पनीर पण छान आहे.
हम्म
बिलवा, चिकन कसं आहे?
Han.
आज कितीतरी दिवसानंतर या इतक्या सुंदर तलावाच्या काठावर बसून आमचं रात्रीचं जेवण झालेलं आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि यावर्षी खूप नवीन वेंडर्स दिसत आहेत या अ, मार्केटमध्ये, जे आधी कधीच बघितलेले नव्हते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.